नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विधानसभेमध्ये प्रशांत बंब नावाचे आमदार यांनी विधान परिषदच्या सर्व सदस्यांबद्दल ज्या पद्धतीची आगपाकड केली सोबतच त्यांनी हे सुद्धा वक्तव्य केलं नाही आता हे संविधानानंतर पाहूया संविधानाच्या नंतर पाहू सभापती महोदय राज्यातले सर्व पदवीधर आणि शिक्षक आमदार यांचे पद रद्द केले पाहिजे आणि विधान परिषद सुद्धा बरखास्त केली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं प्रशांत बापाचं संविधान नाही आहे प्रशांत बम्पाच्या बापाचं संविधान नाहीये आणि त्याच्या बापाचं विधानमंडळ नाही आहे कोणाच्या मेहरबानीवर इथले विधान परिषद चे लोक निवडून आले का कोण हा प्रशांत बंब वारंवार शिक्षकांच्या संघटनेवर आग पाकड करण्याची ताकद कशी काय निर्माण झाली आहे या संपूर्ण सभागृहाची माफी मागितली पाहिजे नाहीतर आम्ही ही चर्चा होऊ देणार नाही सभापती महोदय कोण आहे त्याच्यामुळे सरकारने त्याला समज दिली पाहिजे त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे आणि तरी मी या संपूर्ण या सभागृहाचा इतिहास सांगतो विधान परिषदची निर्मिती काही विधानसभेमध्ये नाही झाली विधान परिषद पहिले निर्माण झाली या देशामध्ये आणि नंतर विधानसभेची निर्मिती झाली हे काय त्यांच्या बापाच्या भरोशावर नाही आहे म्हणून या प्रशांत बंब सारख्या माणसाला त्याला समज दिली पाहिजे त्याला वेसन घातलं पाहिजे आणि त्यांनी या सभागृहाची बाफी मागितली पाहिजे अशी माझी मागणी आहे शासनाच्या वतीनं शिक्षण मंत्री दोन कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्री सभागृहामध्ये आहेत संविधानाच्या संविधानाच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीची चर्चा जर खालच्या सभागृहात झाली असेल आणि सन्मान्य सदस्याच्या तीव्र भावना असतील तर ते शासनाच्या वतीने आपण उपस्थित आहे जरा त्या संदर्भात बोलावं हो। सभापती महोदय सन्मानिय सदस्य महोदयांनी जी भावना व्यक्त केली काल काल विधानसभेच्या सभागृहामध्ये शालेय शिक्षण विभागावर चर्चा करत असताना त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केलेत ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आता आपण जे काही मुद्दा ठेवलेला आहे तो मुद्दा माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या कानावर घातला जाईल नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका